नमस्कार मित्र हो, आपण बडीशेपचं नाव ऐकलं असेलच. एवढंच काय, जेवणानंतर बऱ्याच जणांना बडीशेप खायची सवय असते. मग अशा वेळी ही बडीशेप प्रत्येक घरात आढळून येते. या बडीशेपचे वैद्यकीय गुणधर्म जे आहेत, आयुर्वेदिक गुणधर्म जे आहेत ते सर्वात वेगळे आहेत. त्यासाठी बडीशेप आपल्या शरीरासाठी फायदेशीर की जास्त प्रमाणात सेवन केलं तर नुकसानकारक, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूच. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्र हो, बडीशेप ही हृदयरोग्यांसाठी खूप फायदेशीर आहे. बडीशेपचं नियमित सेवन केलं तर हृदयविकाराचा झटका किंवा जो स्ट्रोक येतो यासारख्या गंभीर आजारापासून आपला बचाव होऊ शकतो. कारण बडीशेपमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, तसंच फायबरचं प्रमाणसुद्धा या बडीशेपमध्ये जास्त असतं. त्यामुळं शरीरातील फोलेटचं प्रमाण कमी करण्याचं काम हे पोटॅशियम करत असतं आणि त्यामुळं उच्च रक्तदाब जो आहे तो नियंत्रित होतो. या व्यतिरिक्त बडीशेपमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे फ्री रॅडिकल क्रियांना प्रतिबंधित करतं आणि आपलं हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतं. तर वेदनाशामक म्हणून सुद्धा बडीशेपचा आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे. स्त्रियांना मासिक पाळीच्या वेळेस ज्या वेदना होतात किंवा चुकून विषबाधा वगैरे झाली आणि वेदना जर व्हायला लागल्या तर अशा वेळी बडीशेप जर आपण खाल्ली तर नक्कीच त्या बडीशेपमधील असलेल्या विशिष्ट गुणधर्मांमुळे आपल्या रक्तप्रवाह जो आहे तो वाढतो आणि वेदना शमवण्याचं काम करतो. आता श्वसन समस्या ज्या कोणाला असेल अशा रुग्णांना सुद्धा या समस्येपासून मुक्त करण्याचं काम ही बडीशेप करते. बडीशेपमध्ये कफापासून मुक्त करणारे गुणधर्म असल्यामुळे फ्लू, सायनस, खोकला, सर्दी अशा प्रकारचे वेगवेगळे संसर्ग काढून टाकण्यासाठी बडीशेप ही फायदेशीर ठरते. एवढंच काय, याच बडीशेपमध्ये कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी सुद्धा आयुर्वेदामध्ये वापर केला जातो. या बडीशेपमध्ये ॲनिथोल नावाचे अँटी इन्फ्लेमेटरी फायटोन्यूट्रिएंट्स असल्याने कर्करोग रोखण्यास ते मदत करतं. या व्यतिरिक्त स्तनाच्या कर्करोगाच्या पेशींमध्ये होणारी वाढ रोखण्याचे गुणधर्मसुद्धा बडीशेपमध्ये आढळून आलेले आहे.
आता या बडीशेपमध्ये फायबर मोठ्या प्रमाणावरती असल्यामुळे आपलं वजनसुद्धा आपण या बडीशेपच्या सहाय्याने कमी करू शकतो. बडीशेपचं सेवन केल्यामुळे भूक कमी होते आणि आपलं पोट भरतं. बडीशेपला एक नैसर्गिक चरबी नष्ट करणारा पदार्थ म्हणून देखील ओळखलं जातं. या फायबर्समुळे चयापचय वाढतं आणि आपल्या शरीरामधील असलेली चरबी ही वितळण्यास मदत होते. जर आपल्याला बडीशेप खाऊन वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी बडीशेप तळून घ्यायची आहे आणि तिची बारीक पूड करून ती पूड किंवा पावडर दिवसातून 2 वेळा गरम पाण्यामध्ये टाकून घ्यावयाची आहे. आता हीच बडीशेप आपल्या पोटामधील वात, बद्धकोष्ठता, गॅस, आंबटपणा अशा वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या कमी करण्यासाठी सुद्धा मदत करते. आता त्वचेची समस्या बऱ्याच जणांना असते, तर अशा वेळी सुद्धा ही बडीशेप चांगलं प्रतिजैवक म्हणून काम करते. ही बडीशेप पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे आणि ते पाणी थंड करून या पाण्यामध्ये तेलाचे एक 2-4 थेंब टाकून हे मिश्रण गाळून ते चेहऱ्यावरती लावले असता आपल्या त्वचेला किंवा चेहऱ्याला एक वेगळा ग्लो येतो आणि आपल्या त्वचेमध्ये सुधारणा झालेली आपल्यास आढळून येतं. हीच बडीशेप हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. आपण सुरुवातीलाच बघितलं, बडीशेपमध्ये मोठ्या प्रमाणावरती कॅल्शियम असतं आणि याच कॅल्शियममुळं हाडं मजबूत होण्यास मदत होत असते. या व्यतिरिक्त याच बडीशेपमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि काही जीवनसत्वे देखील असतात, त्यामुळे आपली हाडे अतिशय मजबूत अशी होतात. तसेच डोळ्यांवरील विकारांमध्ये मोतीबिंदू किंवा कमी प्रकाश असे वेगवेगळे विकारांवरती सुद्धा बडीशेप उपयुक्त आहे. या व्यतिरिक्त मधुमेह असणाऱ्या रुग्णांना सुद्धा या बडीशेपचा फायदा झालेला अनेक निष्कर्षांमध्ये आढळून आलेला आहे. बडीशेप खाल्ल्याने निद्रानाशाची समस्या सुद्धा दूर होण्यास मदत होते. बरेच जण लोणच्यामध्ये सुद्धा बडीशेप घालून ते लोणचं निरोगी बनवण्यासाठी त्याचा वापर करत असतात. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या रेसिपींमध्ये सुद्धा बडीशेप पावडर घालून त्या पदार्थांची चव आणि सुगंध वाढवण्याचं काम अनेक चेफ करत असलेलं दिसून येतं. याशिवाय बडीशेप चहा सुद्धा ग्रीन टी म्हणून बरेच जण घेत असतात. आता हे सर्व झाले मित्र हो फायदे, पण हीच बडीशेप आपण जर जास्त प्रमाणात सेवन केली तर शिंका येणे, पोटदुखी आणि ॲलर्जी यासारख्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. काही वेळा या बडीशेपच्या अतिवापरामुळे चेहऱ्यावरती पुरळ येऊ शकतात. त्यामुळं कुठल्याही निदानावरती, रोगावरती किंवा आजारावरती बडीशेपचा वापर करायचा असेल तर आपल्या डॉक्टरांचा किंवा वैद्यांचा सल्ला घ्या आणि त्यानुसार बडीशेपचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.